आज आमच्या सहावीच्या वर्गाचे वर्ग मंत्रिमंड मंडळ तयार करायचे होते. त्यासाठी विद्यार्थ्यांना सर्व सूचना आधीच दिलेल्या होत्या. मतदान कसे होणार आहे, मतदान कक्ष कसा तयार करायचा, त्याप्रमाणे सर्व मुलामुलींनी मतदान कक्ष तयार करण्याची सुरुवात केली. काहींनी मतदानावरचे मत लिहिण्यासाठी चिठ्ठ्या तयार केल्या, तर काहींनी मतदान कक्ष उभारला. सर्व मुलांनी एकत्र येऊन ही कामगिरी छानच पार पाडली. मतपेटीवरचाही बॅनर तयार करण्यात आला. मतपेटी तयार झाली आणि मतदान कक्ष तयार झाला. त्या प्रत्येक मुख्यमंत्र्याने आपापली ओळख करून दिली. पहिल्यांदा आदित्य खरटमोल आला. त्याने मी मुख्यमंत्री झाल्यावर काय करेन याच्याविषयी थोडक्यात सांगितले. त्यानंतर दुसरी विद्यार्थिनी संध्याराणी आली. संध्याराणीनेही मुख्यमंत्री झाल्यावर मी शिक्षकांना कसं सहकार्य करेन आणि माझा वर्ग कसा छान करेन याविषयीची ग्वाही दिली. यानंतर आरोही तिरपुडे तिसरी मुख्यमंत्री आली. हिनेही अतिशय आत्मविश्वासाने माझी खूण पेन्सिल आहे आणि मी कसे कार्य करेन याच्याविषयी माहिती दिली. त्यानंतर चौथी मुख्यमंत्री होणारी इच्छा बारेकर आली. इच्छा बारेकरनेही आपली माहिती सर्व विद्यार्थ्यांना सांगितली.
पहिल्यांदा काय बोलणार?
यानंतर मुख्यमंत्री पदासाठी उभे राहिलेल्या चारही उमेदवारांनी म्हणजे चारही विद्यार्थ्यांनी आपापला प्रचार केला. मतदान सर्वांनी करा आणि माझ्याच खुणेला मत मतदान करा अशी सर्वांकडे प्रचार प्रसार झाला.
मला सगळ्यांना मुख्यमंत्र्यांची ओळख झालेली आहे. चार मुख्यमंत्री आपण नेमलेले आहेत. त्यांनी त्यांचा प्रचार केला आहे, त्यांची ओळख करून दिलेली आहे. ते काय काय कामं करणार सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे ते मी फक्त थोडक्यात सांगते. पहिल्यांदा तुम्ही राजच्या जवळ जायचं, तुमचं नाव सांगायचं आहे. तो नाव लिहून घेईल, मग ती तुमच्या बोटावर खूण करेल. त्याच्यानंतर तुम्ही इथे मतदान कक्षाजवळ इथे कागद ठेवलाय, तो कागद घ्यायचा, त्याच्यावरती पेन, पेन्सिल असं लिहायचं आहे. नाव लिहायचं नाही, त्यांच्या खुणेचं नाव लिहायचं आहे. ठीक आहे, मी तुम्हाला सांगते कोणाच्या कोणत्या कोणा. सुरू करूया मतदानाला.
उमेदवारांच्या खुणा असलेल्या चिन्हांकित प्रती तयार केल्या. त्या प्रती मतदान कक्षात ठेवून विद्यार्थ्यांना त्याविषयीचे मार्गदर्शन केले. अशा प्रकारे मतदानाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. एक एक विद्यार्थिनी रांगेतून पुढे येत होती, आपले नाव नोंदवत होती, बोटावरती शाई लावून घेत होती आणि मग पुढे मतदान कक्षात जाऊन आपले मत लिहून पेटीत टाकत होते. अशा प्रकारे अतिशय शिस्तबद्धरित्या मतदानाचा कार्यक्रम पार पडला.
सर्व विद्यार्थ्यांचे मतदान करून झाल्यानंतर आता मतमोजणीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली.
तिसरा वोट पुन्हा एकदा पेन.
एका फळ्यावरती पुस्तक, फळा, पेन, पेन्सिल या चारही उमेदवारांच्या खुणा करण्यात आल्या.
चौथा वोट गेलेला आहे. परत एकदा पेन.
पेटीतून एक एक चिठ्ठी काढून शिक्षकांनी चिठ्ठीवरील नावे कोणाची आहेत ते सांगून त्या त्या खुणेपुढे उमेदवारांची मते नोंदवण्यात आली.
पाचवा वोट आहे फळा. फळा. सहावं वोट आहे. पुन्हा एकदा पेन. जरा वोट आल्यावर टाळ्या बिळ्या वाजवा पेनवाल्यांसाठी.
यानंतर शेवटी कोणत्या उमेदवाराला जास्त मतं मिळाली आहेत ते पाहण्यात आले आणि त्यानुसार मुख्यमंत्री पदाची निवड करण्यात आली. आदित्यला फुलगुच्छ देऊन त्याची मुख्यमंत्री पदासाठी निवड झाली त्याबद्दल स्वागत केले. यान यानंतर संध्याराणी ढवारे हिची उपमुख्यमंत्री पदासाठी निवड करण्यात आली. त्यानंतर मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी मिळून वर्गातील इतर सर्व मंत्र्यांची निवड केली. आरोग्यमंत्री, क्रीडामंत्री, सांस्कृतिक मंत्री, स्वच्छता मंत्री, शिस्त मंत्री असे सर्व मंत्रिमंडळ आज वर्गात तयार झाले. सर्व.